Nathmama Kale. Nathmama Kale या नावानं प्रसिद्ध अशा मामांचा जन्म आठ एप्रिल एकोणीसशे वीसचा. संघ प्रचारकांमध्ये शतायू होणारे माझ्या माहितीप्रमाणे हे एकुलते एक. मूळचे नागपूरचे नगरनाईक. भोसल्यांच्या काळापासून जुन्या नागपुरातील नाईक तलावाचा संपूर्ण परिसर त्यांच्या पूर्वजांच्या ताब्यात होता. काही कारणांनी भोसल्यांच्या काळात त्यांचे पूर्वज बनारसला गेले. तेथेच त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव नागनाथ बळवंत काळे. मॅट्रिकपर्यंत तेथे शिक्षण झाल्यानंतर नागपुरात नील सिटी कॉलेजमधून इंटर, मॉरिस कॉलेजमधून बी ए आणि लॉ कॉलेजमधून ते एल एल बी झाले. नंतर मद्रासला प्रचारक म्हणून गेले. तत्पूर्वी एक्केचाळीस ते चौवेचाळीसच्या दरम्यान विजयनगर, विशाखापट्टणम, तिरुनेलवेली तसेच काही काळ उत्तर प्रदेशात जौनपूरला त्यांनी प्रचारकाचं दायित्व निभावलं. एकोणीसशे छेचाळीस ते एकोणीसशे बावन्न ते चेन्नई शहरात प्रचारक होते. तब्बल दोन वर्ष संघबंदीमुळे ते भूमिगत देखील राहिले. त्यावेळी तामिळनाडूमध्ये डी एम के पक्षाचा प्रचंड प्रभाव होता. आर्य विरुद्ध द्रविड असा द्वेष पसरवल्या जाई. उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक यांना ते शत्रू मानित. गांधी हत्येनंतर गांधी हत्येचा संबंध संघाशी जोडून समाजातील काही घटकांनी संघ कार्यकर्त्यांना काम करणं मुश्किल केलं होतं. अशा काळात संघाविषयीचा गैरसमज दूर करण्याचं कठीण काम चक्रमुद्रित असं बुलेटिन काढून त्याचा गुप्त रूपानं प्रसार करण्याचं काम त्यांनी केलं. त्यात त्यांना अटक झाली. वेल्लोरला स्थानबद्ध केलं गेलं, पण तत्कालीन मद्रास प्रांतातून हद्दपार होण्याच्या अटीवर त्यांची सुटका झाली. दरम्यान पुन्हा त्यांनी नागपूर आणि बनारस येथे संघकार्य केलं आणि तेथे राहून नंतर ते मद्रासमध्ये गेले आणि मद्रासमध्ये भूमिगत राहून ते संघाच्या कामात सक्रिय झाले. मद्रासमधील त्यांच्या वास्तव्यात शिवरामपंत जोगळेकर प्रचारक होते. त्यांच्या संपर्कातून त्यांचा घनिष्ठ संबंध मद्रासचे माजी ॲडव्होकेट जनरल व्यंकटरमण शास्त्री यांच्याशी आला. संघबंदीविरुद्ध स्वयंसेवकांनी केलेल्या शिस्तबद्ध सत्याग्रहामुळे शास्त्रीजी संघबंदी उठवावी या मतापर्यंत तयार झाले. नाथमामांनी पूजनीय गुरुजींशी त्यांचा पत्रव्यवहार देखील घडवून आणला. शिवनी तुरुंगात पूजनीय गुरुजींशी प्रत्यक्ष भेट घडवून आणली. शास्त्रीजी पूजनीय गुरुजींचे व्यक्तिमत्व आणि विचार यांनी प्रभावित झाले आणि भारत शासनाशी त्यांनी नेटानं पत्रव्यवहार केला.
गृहमंत्री सरदार पटेलांशी ते भेटले आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. संघबंदी उठल्यानंतर पूजनीय गुरुजी मद्रासला आले आणि शास्त्रीजींचा जाहीर सत्कार करण्यात आला. व्यंकटरमण शास्त्रींच्या सहकार्यानं संघबंदी उठवण्याचा हा मामांचा प्रयत्न पूर्णतः यशस्वी झाला. मद्रासमध्ये काम करताना भाषेची अडचण येऊ नये म्हणून ते तामिळ भाषा शिकले. जनसंघाच्या स्थापनेत नाथमामांचा प्रत्यक्ष हात होता. बनारस येथील त्यांच्या वाड्यात अटलजी, दीनदयालजी यांच्या बैठका होत. प्रचारकी जीवन समाप्त झाल्यानंतर ते नागपूरला स्थायिक झाले. त्यावेळी सर्वसामान्यांना आर्थिक मदत करण्यासाठी त्यांनी नागपूर नागरिक सहकारी बँकेची स्थापना केली. त्या कार्यात प्रेमजीभाई शहा, वसंतराव त्रिवेदी, माधवराव गोडबोले, प्रभाकरराव फैजपूरकर, मनोहरराव खोलकुटे आदींचं त्यांनी सहाय्य घेतलं. पूजनीय गुरुजी बँकेच्या उद्घाटनाला उपस्थित होते. आज सहकार क्षेत्रातील ही नामवंत बँक असून महाराष्ट्राच्या बाहेर पण त्यांच्या शाखा आहेत. असे हे शतायू नाथमामा काळे आमच्या विवेकानंद शाखेचे स्वयंसेवक होते. याबद्दल आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे.
कसे विसरू आम्ही तुम्हा, कसे विसरू आम्ही तुम्हा, दिले अलौकिक तुम्ही आम्हा, दिले अलौकिक तुम्ही आम्हा, कसे विसरू आम्ही तुम्हा. सदा खर्चिले तुम्ही तन मन, राष्ट्र समर्पित सारे जीवन.
सदा खर्चिले तुम्ही तन मन, राष्ट्र समर्पित सारे जीवन. खरा सत्पथ तुम्ही दाविला, खरा सत्पथ तुम्ही दाविला, मार्गक्रमणा आम्हा कसे विसरू आम्ही तुम्हा, कसे विसरू आम्ही तुम्हा. ओ
मला हा लेख मधुसूदन कृष्णराव आलकरी यांच्या असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या पुस्तकातून मिळालेला आहे. हा लेख आणि अभिवाचन आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाठवा. हो, Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जर बेल आयकॉन दाबलं तर या यूट्यूब चॅनेलवरील प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन अग्रक्रमानं आपल्या मोबाईलमध्ये उमटेल याची खात्री बाळगा. धन्यवाद.